हॅलो, नमस्कार मॅडम मॅडम इथं ओपी पॉयझनचे ह्याचे फूड पॉयझन पेशंट आहेत दोन तीन वार्डमध्ये. स्टाफ कमी पडतात तिथं. वीस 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 नंबरमध्ये आता एकच स्टाफ आहे. पेशंट सगळं म्हणजे फुल वार्ड झालंय, पेशंट आणखी यायला चालूच आहेत. वीस मध्ये वीसला एक स्टाफ पाठवा आणि तिकडे अठरा मध्ये पण अं, तिथं तर खूपच स्टाफ कमी आहे. हा, प- पाठवा बरं लागली जरा. हां हां, कारण पेशंट येणं चालूच आहे आणखीन. थोडं बघा बरं जरा अर्जंट. हो, मी आहे व- वरच आहे मी तसं वॉर्डमध्ये. ठीक आहे, हो.
चार पाच दिवस झाले.
मग कुणाला कुणाला तरी सिनियरला पाठवा ना कुणाला तरी.
हो, ते रेसिडेंटला सर दोघांना सांगितलं की ऍडमिट केले की त्यांना.
नाही, ऍडमिट पेशंट चालू यायला चालूच आणखीन पेशंट.
बर बर.
आता तुमच्या युनिटला तीन पेशंट आहेत, बिरादार सरांच्या युनिटला नऊ पेशंट आहेत.
बर. बर बर.
हा, कारण खाली तर स्टाफ कमी आहे. आता मी अं, अठराला तिकडे गेलो होतो, तिथं तर स्टाफ कमी पडतोय. इथं इथं हे पेशंट स्टेबल आहेत, पण जरा थोडं ऍक्टिव्ह ठेवा लोक आपले जरा. हा.
हो, सांगतो सिनियरला सांगतो.
कारण कारण काय पेशंट वगैरे येत आहेत. हा.
चालतंय, सांगून ठेवतो परत.
हो. हो हो हो.
हा.
हमारा यूनिट वन है sir, H O D sir का, बिरादर सर.
बिरादार सर का?
हाँ.
हाँ सर आ रहे हैं अभी पाँच मिनट में.
ओके.
हाँ, और दो तुम्हारे यूनिट में नौ? और, और दू- दूसरे यूनिट में?
हाँ सर, नाइन है हमारे. और यूनिट में तीन. तीन.
ते कुणाचं युनिट ते?
चौधरी सर.
ते आले नाहीत का? राऊंडला आले सर?
सर आए हो सर.
नाही, चौधरी सर आले नाहीत का स्वतः?
आपलं नहीं है सर, सुबह आए हो.
किती वेळ झाले उलट्या?
त्या पाच सहा हजार सकाळी.
सकाळी, रात्री?
रात्री नाही झालं.
रात्री नाही झाले. बर.
गाडीत बसलो तर इथपर्यंत येऊ उलट झालं.
मोशन किती झालं त्या मोशन संडास? हा. आता काहीच नाही ना पेशंटला? थोडं जरा पेशंटला किती प्रॉब्लेम झाला. नाही नाही, हे पेशंट आहे, फूड पॉयझनिंग वाले पेशंट आहेत ना. हा, नाही नाही, एक पेशंट थोडा प्रॉब्लेम आहे. देत डॉक्टर देतो फोन मी त्याला, बोला जरा. जरा सर बोलतात. बर, किती जवळ म्हणजे किती लोक आले का झाले सगळं?
जवळपास चाळीस लोक आहेत. चाळीस पन्नास येत आहे.
इथं बाहेर बी गेलेत ना का इकडं? हा, लातूरला काही गेलेत.